नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये राज्य mantrimandal nirnay बघणार आहोत. तर बघा, दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बैठकीमध्ये कोणते शासन निर्णय झालेले आहेत तर ते बघा. ते बघण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण निर्णय, अपडेट तसेच ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आज राज्य मंत्रिमंडळामध्ये कोणते निर्णय घेतलेले आहेत ते बघूयात. तर पहिला निर्णय आहे बघा, विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रांसाठी आता पंच्याहत्तर हजार ऐवजी दहा हजार रुपयाचे शुल्क. त्यानंतरचा निर्णय बघा, चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडे पट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात सूट. त्यानंतरची बघा शासन निर्णय बघा, विरार ते अलिबाग मल्टीमॉ मल्टीमॉडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपये कर्जास मान्यता. त्यानंतरचा निर्णय बघा, पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून पाच हजार पाचशे कोटी कर्जास मान्यता. त्यानंतरचा निर्णय बघा, मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार. शासनाच्या हिश्श्याची अकराशे त्रेसष्ट कोटी एवढी रक्कम थेट मुंबई मेट्रो रेलला देण्यास मान्यता. त्यानंतरचा निर्णय बघा, Royal Western India Turf Club क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा. रेसकोर्सवरील कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नाही. महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेंट्रल पब्लिक पार्क हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यानंतरचा निर्णय बघा, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तीन हजार नऊशे नऊ किलोमीटर लांबीच्या रस्त्याची दर्जोन्नती करण्यासाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता. तर हे राज्य मंत्रिमंडळामध्ये शासन निर्णय झालेले आहेत. अशाच महाराष्ट्रातील न्यूज अपडेट तसेच ब्रेकिंग न्यूज आणि न्यूज बघण्यासाठी आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.